पुण्यातील गिया बारेच्या रुग्णांमध्ये होणारी वाढ आणि आजाराचं नेमकं कारण याचा आढावा घेण्यासाठी केंद्राचं एक पथक आता पुण्यात दाखल झालंय. पुण्यातील सिंहगड रोडवरील नांदेड गावात हे पथक पाहणीसाठी दाखल झालंय. ग्रामस्थांनी या पथकाला हे पथक दाखल झाल्यानंतर घेराव घातला. पाण्याची तपासणी न करताच हे पथक माघारी जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. गावातील विहिरीच्या पाण्याची तपासणी करावी अशी मागणी इथल्या गावकऱ्यांनी केली. या पथकात सात तज्ज्ञांचा समावेश आहे.
केंद्राचं पथक हे पळून जाण्याच्या मार्गावरती होतं. पाण्याची पाणी राहिली, गावच्या विहिरीची पाणी राहते आणि या ठिकाणून पळून जाण्याच्या भूमिकेमध्ये केंद्राचं पथक आहे. तर आमचा जीव धोक्यात घालून यांना पळून काऊन मिळणार आहे?
हा नागरिकांचा आक्रोश नाही तर काय आहे?
आमची जीबीएस आजाराने आमच्या गावात तिन्ही गावामधून पन्नास पेशंट आहेत.
आज एवढी परिस्थिती वाईट असताना सुद्धा लो- हे केंद्रीय पथक आलेलं निघून चाललंय. आमच्या
आता ते पाणी करतात, आता ते पाणी आमचं एकच म्हणणे आहे की या ठिकाणी नागरिक त्रस्त आहेत, लोक लहान पोरं आजारी पडत आहेत.
पाहिजे.
तुम्ही त्याची पाणी करा, त्याची उपाययोजना करा, काय करता येईल ते, मगच त्या ठिकाणून तुम्ही पळून जा. तुम्ही आलाय ना पाणी करायला, काय ते पाणी करा आधी.
अंडर the camera तर काम नाही करत ना हेल्थवाले लोक, तुम्ही कधी बघितलेत का? तर जे काही प्रिलिमिनरी हे होईल ना, आजच मी रिपोर्ट केलंय, जे काही प्रिलिमिनरी माहिती घेईल किंवा जे काही रिपोर्ट करायचं आहे, we can just call you आणि अपडेट you.
Zee चोवीस तास.